का तळेकर मॅडमला भेटायला गेलो, तळेकर मॅडमकडे गेल्यानंतर तळेकर मॅडम तुम्ही आमच्याकडे कसं काय आले? तुम्ही विरोधक आहात. आणि तळेकर मॅडमला आम्ही शब्द दिला का मॅडम जर का तुम्हाला खरोखर बाबांविषयी आणि बाबांच्या भक्तांविषयी जर प्रेम असेल तर तुम्हाला एकदा शिर्डीत यावं लागेल. त्यांनी शब्द दिला, त्यांनी साईबाबांना स्मरून सांगितलं की मी शिर्डीकरांबरोबर चर्चा करायला येणार आहे. एम एस एफ आलं, आता सीआरपीएफ यायचं. आम्ही काय अतिरेकी आहे साहेब? आम्ही काय गुंडेगिरी लोक आहे का? आम्ही कोण आहे? साई भक्त आहे. आम्ही कोण घेऊन जाणार आहे बाबांना? काहीच घेऊन जाणार नाही. आम्ही बाबांच्या पादुका घेऊन जाणार नाही, काही घेऊन जाणार नाही. फक्त बाबांच्या समाधीला हात ठेवून दर्शन घेऊन जाणार आहे. भारतात भारतामध्ये एवढी याचिका करते, कोणत्या निवडणूक आयोगाला हे करायचं, मग निवडणूक आयोगाच्या बरोबरीला बस होतं का त्या याचिका करताना?
काल शिर्डी ग्रामस्थांच्या वतीनं चारही प्रवेशद्वार खुले व्हावे, दिव्यांग आणि वयोवृद्ध भाविकांना चारही गेटमधून प्रवेश द्यावा यांसह विविध मागण्यांसाठी साईबाबा संस्थान प्रशासनाकडे भव्य मोर्चा नेण्यात आला. या मोर्चावेळी माजी उपनगराध्यक्ष सुजित गोंदकर यांनी आपल्या तीव्र भावना व्यक्त करताना संस्थान प्रशासनाला धारेवर धरत याचिकाकर्त्यांनी याचिका करायची आणि संस्थांनी भाविकांवर आणि ग्रामस्थांवर निर्बंध घालायचे म्हणजे आम्ही काय अतिरेकी आहोत का, असा उद्विग्न सवाल करत शिर्डीतील व्यापारी आणि व्यवसायाची झालेली दुरवस्था मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांसमोर मांडली. तसेच संस्थांच्या अधिकाऱ्यांनी शिर्डी ग्रामस्थांची बाजू सक्षमपणे मांडणे गरजेचे असून ॲडव्होकेट प्रज्ञा तळेकर यांना भेटायला गेलो तेव्हा सुद्धा आमच्या विरोधी प्रचार करण्यात आला. मात्र ॲडव्होकेट तळेकर यांनी आमचे म्हणणे ऐकून घेत शिर्डी ग्रामस्थांशी शिर्डीत येऊन चर्चा करण्याची तयारी दर्शवली असल्याचं सुजित गोंदकर यांनी यावेळी खुलासा केला.
मोठ्या संख्येने साहेब शिर्डीकर आलेले आहे. आपण बघितलं असेल की भावना किती तीव्रता आहे आमची. तुम्हाला सचिन भाऊ तांबेंनी पण सांगितलं, सचिन भाऊ शिंदेनी पण सांगितलं आणि बाकीचे वक्ते तुम्हाला सांगणारच आहे की आपण या ठिकाणी या चारी गेट, गेट नंबर पाच असेल, एक दोन तीन चार पाच हे गेट उघडले पाहिजे आणि भक्तांना इन आउट केलं पाहिजे. कारण कारण की बाबांचं मंदिराभोवती सगळं व्यवसाय आणि व्यापार या ठिकाणी अवलंबून आहे. तर जोपर्यंत व्यवसाय व्यापार होत नाही तोपर्यंत गावाची कुठल्या प्रकारची प्रगती होत नाही साहेब. आपण बघितलं असेल की आम्हाला वारंवार तुमच्याकडे तर तुम्ही काही तांत्रिक गोष्टी सांगतात आणि वेगवेगळ्या माध्यमातून ते परत गेट परत बंद होतात. आमचे लोकप्रतिनिधी माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांनी देखील तुमच्यावर मिटिंग घेतली, म्हणजे तुमच्यावर म्हणजे मागं जे काही अधिकारी असतील त्यांच्याबरोबर म्हणजे संस्थांवर मिटिंग घेतली. त्यांनी देखील वारंवार त्यांना सांगितले की आपण या ठिकाणी गेट उघडले पाहिजे, शिर्डीतल्या लोकांना व्यवसाय या ठिकाणी दिलाच पाहिजे आणि ह्या व्यवसायातून शिर्डीमध्ये जी काही दळणवळण जी आहे ही साहेब पूर्ण थक्क झालेली आहे. यासाठी आमची तुम्हाला हात जोडून विनंती साहेब, आमची निवेदन आता आम्ही तुम्हाला निवेदन देणारच आहे, पण जर समजा तुम्ही ह्या गेटचा आणि आमचा शिर्डीकरांचा विचार जर का नाही केला तर साहेब शंभर टक्के येणाऱ्या भविष्य काळामध्ये तुम्हाला काही गोष्टींना सामोरे जावं लागणार आहे. म्हणजे आंदोलन स्वरूप असेल, अजून काही वेगळे स्वरूप असेल, त्याची दिशा निश्चित पुढे भविष्यात आम्ही ठरवणार आहे. फक्त याच्यातून तुम्हाला एकच गोष्ट सांगायची आहे का याच्यामध्ये होत असलेले वेगवेगळे याचिका करते तुम्ही त्यांना एवढे एंटरटेन करतात, म्हणजे त्याच्यामध्ये येतात सीएसएफ येतं, एम एस एफ आलं, आता सीआरपीएफ यायचं. आम्ही काय अतिरेकी आहे साहेब? आम्ही काय गुंडेगिरी लोक आहे का? आम्ही कोण आहे? साई भक्त आहे.
शंभर वर्ष तिथेच आहे. बाबा ज्यावेळेस होते आजपर्यंत ही घटना घडली नाही. अहो साहेब, जेव्हा बाबा हयात होते त्यावेळेस सुद्धा बाबांना कोणी घेऊन नाही गेलं. आम्ही कोण घेऊन जाणार आहे? आम्ही कोण घेऊन जाणार आहे बाबांना? काहीच घेऊन जाणार नाही. आम्ही बाबांच्या पादुका घेऊन जाणार नाही, काही घेऊन जाणार नाही. फक्त बाबांच्या समाधीला हात ठेवून दर्शन घेऊन जाणार आहे. याच्या पलीकडे वेगळं काय करणार आम्ही? तुम्ही आले का यांना अडवा, त्यांना अडवा, आम्ही करतो काय? तुम्ही सुद्धा साहेब शिर्डीकरांची बाजू कोर्टामध्ये चांगल्या पद्धतीने मांडली पाहिजे. सचिन म्हणून आता सांगितलं का तळेकर मॅडमला भेटायला गेलो, तळेकर मॅडमकडे गेल्यानंतर तळेकर मॅडम तुम्ही आमच्याकडे कसं काय आले? तुम्ही विरोधक आहात, आमचे पक्ष कर वेगळे. म्हणलं मॅडम तुम्ही आमची बाजू ऐकून घेतली पाहिजे. आणि तळेकर मॅडमला आम्ही शब्द दिला का मॅडम जर का तुम्हाला खरोखर बाबांविषयी आणि बाबांच्या भक्तांविषयी जर प्रेम असेल तर तुम्हाला एकदा शिर्डीत यावं लागेल. त्यांनी शब्द दिला, त्यांनी साईबाबांना स्मरून सांगितलं की मी शिर्डीकरांबरोबर चर्चा करायला येणार आहे, कारण मला फक्त एकच बाजू या ठिकाणी मांडली जाते, एकच गोष्ट या ठिकाणी जागी सांगितली जाते. मग मी इथं आल्यानंतर मला या दोन्ही बाजू समजून सांगा, निश्चित मी गावकऱ्यांच्या बाजूने उभी राहील, हा शब्द त्यांनी दिला. आमची विनंती साहेब अशी आहे का तुम्ही ज्यावेळेस संस्थांमध्ये आता ते सीआरसीएफ काय काय ते सीआयसीएफ वगैरे ते करताय, त्याच्यामध्ये तुम्ही त्या कमिटीमध्ये आहात, याचिका करते साहेब मला सांगा तुम्ही सुद्धा तुमच्या बाजू मांडली पाहिजे. भारतात भारतामध्ये एवढी याचिका करते, कोणत्या निवडणूक आयोगाला हे करायचं, मग निवडणूक आयोगाच्या बरोबरीला बस होतं का त्या याचिका करताना? तुम्ही ते लोकप्रतिनिधी घ्या ना, तुम्ही सुद्धा साहेब सक्षमपणे बाजू मांडली पाहिजे आमची, शिर्डीकरांची बाजू मांडली पाहिजे, भक्तांची बाजू मांडली पाहिजे. साहेब ह्या गेल्या सहा वर्षामध्ये ज्यावेळेस सुप्रीम कोर्टाने या ठिकाणी सुप्रीम कोर्टाने I S ऑफिसरची नेमणूक केली, साहेब माझ्या माहितीप्रमाणे या सहा वर्षामध्ये तुम्ही सातवी आठवी अधिकारी अधिकारी टिकायला तयार नाही, चुकीच्या पद्धतीने या ठिकाणी सांगितलं जातं. आमची विनंती साहेब तुम्हाला एवढी आहे का तुम्ही सुद्धा हायकोर्टामध्ये देखील चांगल्या सक्षम पद्धतीने बाजू गावकऱ्यांची आणि भक्तांची मांडली पाहिजे, अशी या ठिकाणी ग्वाही कर म्हणजे आम्ही या ठिकाणी तुम्हाला विनंती करतो. आणि आमची या ठिकाणी आज जी काही मोर्चा आणि निवेदन देणार आहे ते स्वीकारा आणि लवकर लवकर निर्णय घ्या अशी विनंती करतो. आणि
प्रतिनिधी प्रशांत अग्रवालसह सुवर्णा ताकटे, साई न्यूज, शिर्डी.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट, प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत साई परिक्रमा मार्गालगत प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.